Hi friend, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आई-वडिलांच्या नावावरून अतिशय सुंदर आणि रॉयल अशी मुलांची नावे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही देखील अशीच कॉम्बिनेशन नावे सर्च करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. यामध्ये पहिलं नाव आहे काव्या आणि महेश या नावावरून कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे कृष्णम. पुढील नाव आहे सरिता आणि कल्याण या नावावरून कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे सार्थक. गणेश आणि आरती या दोघांच्या नावावरून तयार झालेलं नाव आहे अंश. कुमोद आणि शशांक या नावावरून कॉम्बिनेशन नाव बनलेलं आहे केयांश. पुढील नाव आहे संभाजी आणि रुपाली यावरून कॉम्बिनेशन नाव बनलेलं आहे सारांश. हे देखील खूप सुंदर असं नाव आहे. संतोष आणि अश्विनी या नावावरून कॉम्बिनेशन नाव बनलेलं आहे आशुतोष. पुढील नाव आहे नवनाथ आणि विद्या यावरून कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे विनय. हर्षदा आणि कार्तिक या दोघांच्या नावावरून कॉम्बिनेशन नाव बनत आहे हार्दिक. श्रीधर आणि नैना या दोघांच्या नावावरून कॉम्बिनेशन नाव बनलेलं आहे श्रीवर्धन. काव्या आणि राघव यावरून कॉम्बिनेशन नाव बनलेलं आहे कबीर. खूप गोड असं हे देखील नाव आहे. नीलिमा आणि कल्याण या दोघांच्या नावावरून तयार झालेलं नाव आहे नैतिक. शुभम आणि ललिता यावरून कॉम्बिनेशन नाव बनलेलं आहे शार्दूल. स्वाती आणि सचिन यावरून कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे सोजस. युवराज आणि नेत्रा यावरून कॉम्बिनेशन नाव बनलेलं आहे युवान. वैभव आणि राजवी यावरून कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे राघव. केतकी आणि भूषण यावरून कॉम्बिनेशन नाव बनलेलं आहे कौस्तुभ. शुभ्रा आणि जयदीप यावरून कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे शिवराज.
मधुरा आणि राज यावरून कॉम्बिनेशन नाव बनलेलं आहे मल्हार. नितीन आणि दक्षा यावरून कॉम्बिनेशन नाव तयार झालेलं आहे निनाद. जयश्री आणि यशवंत यावरून गोड असं छोटंसं नाव तयार झालेलं आहे जय. स्नेहा आणि केतन यावरून कॉम्बिनेशन नाव बनलेलं आहे सार्थक. आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you. Please like करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.